आज आपण बनवणार आहोत गुढीपाडवा स्पेशल साखरेची गाठी. सोडा किंवा इनो काहीही न वापरता अगदी झटपट आणि घरच्या साहित्यात होणारी साखरेची गाठी. यासाठी इथे मी एक आप्पे पात्र घेतलेलं आहे. त्यात अगदी एक एक थेंब मी साजूक तूप घालणार आहे. तूप घालून झाल्यानंतर बोटांनी ते सगळीकडे पसरून घ्यायचं आहे. तुम्हाला अजून मोठी गाठी हवी असेल तर सगळ्या आप्पेपात्राला तूप लावून घ्यायचं आहे. इथे मी आपल्याला जो पुडाचा दोरा मिळतो तो घेतलेला आहे. तो दोरा मी आधी स्वच्छ धुवून वाळवून मग घेतलेला आहे. आता आपण आप्पेपात्रामध्ये तो दोरा ठेवून घ्यायचा आहे. हा दोरा आपण त्या आप्पेपात्रामध्ये पूर्ण खाली टेकला जाईल असा ठेवून घ्यायचा आहे. पाक करायच्या आधी आपल्याला ही सर्व तयारी करून घ्यायची आहे आणि मग नंतर पाक करायचा आहे. इथे मी एक वाटी साखर घेतलेली आहे आणि ती साखर बुडेल इतपतच आपल्याला पाणी घालायचं आहे. साखर आणि पाणी घालून झाल्यानंतर मग गॅस पेटवायचा आहे आणि सुरुवातीला मोठ्या आचेवर आणि नंतर बारीक आचेवर आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. आता 2-3 मिनटं झालेली आहेत, छान उकळी आलेली आहे पाकाला. आता आपण पाकामध्ये अगदी अर्धा चमचा तूप घालणार आहे. तूप घातल्यामुळे पाक एकदम चकचकीत होतो. जर तुम्हाला रंगीत गाठी बनवायच्या असतील तर ह्याच स्टेजला तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही फूड कलर घालू शकता. आता आपल्या पाकाला एकदम छान उकळी आलेली आहे. तर आता आपण एका डिशमध्ये एक थेंब टाकून बघणार आहे. तर ह्याचा आता असा ओघळ येतोय. पाक जर तिथेच थांबला तर आपला पाक तयार झाला आहे असं समजायचं. जर ओघळ येत असेल तर अजून आपल्याला 1-2 मिनटं पाक ठेवायला लागेल. आता आपण परत एकदा चेक करूया. अजून पण खाली असा ओघळ जातोय, तर अजून आपल्याला 1 मिनिटभर पाक ठेवायला लागेल. हे सर्व आपल्याला बारीक गॅस ठेवून करायचं आहे. प्रत्येक 1-2 मिनिटांनी आपण पाक चेक करत राहायचं आहे. आता आपण परत ताटलीमध्ये पाक घालून बघूया. हा पाक आता एका जागी असा बसलाय. आता हा आपला पाक परफेक्ट तयार झालेला आहे. पाक लगेचच घट्ट व्हायला सुरुवात होते, त्यामुळे गॅस बंद केल्यानंतर आपण तयार करून ठेवलेल्या आप्पेपात्रामध्ये पटापट आपण पाक घालून घ्यायचा आहे. तुमच्याकडे छोट्या वाट्या असतील, छोट्या डिशेस असतील तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही हे करू शकता.
पाक घालून झाल्यानंतर हे मिश्रण आपल्याला असंच 20 ते 25 मिनटं ठेवायचं आहे. आपण आप्पे पात्राला तूप लावून घेतलेलं आहे, त्यामुळे ह्या गाठी एकदम पटकन आणि व्यवस्थित निघतात. आता ह्या आपल्या गाठी तयार झालेल्या आहेत, एकदम पांढऱ्या शुभ्र दिसत आहेत. सोडा किंवा इनो काहीही आपण वापरलेला नाही आहे. थोडंसं आपण प्रेस केलं की लगेच ह्या गाठी निघून येतात. तर अशी ही झटपट होणारी आपली साखरेची गाठी तयार आहे. एकदम प्लेन अशा आपल्या गाठी झालेल्या आहेत. फक्त ही जी गाठी आहे माझ्या हातातली, त्याला मी नंतर वरनं पाक घातलेला आहे. तो पाक थोडा घट्ट झाला होता, त्यामुळं ती अशी झालेली आहे, नाहीतर बाकीच्या गाठी एकदम मस्त प्लेन झालेल्या आहेत. तर अशी ही अगदी मोजक्या साहित्यात झटपट होणारी साखरेची गाठी तयार आहे. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.